तुमचे आमचे साधे एफ आय आर नोंदवून घ्यायला हे पोलीस तयार नाही आहेत. महिला गेल्या तर कुठल्या भाषेत बोलतात, तरुण गेले तर कोणत्या भाषेत बोलतात? या महाराष्ट्राच्या पोलिसांनी कायद्याचा हैदोस मांडलेला आहे. पोलिसांची मनमानी चाललेली आहे. इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांच्या आदेशावर जसं सीबीसीआयडी, ईडी, निवडणूक आयोग काम करतं, तसं महाराष्ट्रातले बरेच पोलीस हे इथल्या नेत्यांचे हस्तक बनून काम करतायत. आणि या पोलिसांना असं वाटतं की आमचं कुणी वाकडं करणार नाही. सोमनाथच्याही प्रकरणामध्ये तेच आहे. बीड जिल्ह्यातल्या संतोष देशमुखची हत्या झाली, बऱ्याच आमदारांनी आवाज उठवला, हजारोचे मोर्चे झाले, महाराष्ट्रभर आंदोलन झाले, आपण सगळ्यांनी ते आंदोलन केलं. पण संतोष देशमुखची हत्या एका माणसानं दुसऱ्या माणसाची केलेली हत्या आहे, म्हणून त्याच्यातले जवळपास सगळे आरोपी अटक आहेत, एक कोणता तरी आरोपी फरार आहे. पण सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा माणसानं केलेला नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा सरकारनं केलेला खून आहे आणि सरकारला गुडघ्यावर आणणारा नेता बाळासाहेब आंबेडकर आहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या क्रूर मारेकऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा करण्यासाठी मागच्या नऊ महिन्यापासून ऐतिहासिक लढा उभा करणारे आपल्या सर्व भटक्या आदिवासी, वडार, कैकाडी, भिल्ल, पारधी, वंचित बहुजन समाजाचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या जाहीर नागरी सत्काराच्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमचे स्नेही मित्र डॉक्टर अनिल अण्णा जाधव, या मंचावर उपस्थित महाराष्ट्रातील समस्त वडार समाजाचे सर्व सन्माननीय नेते, आमचे सगळे आंदोलनातले सहकारी बांधवांनो, मला कल्पना आहे की पावसाचे दिवस आहेत, आपण सगळे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आतुरतेनं वाट पाहत आहोत आणि वाट पाहत असताना अनेक लोकांना त्रास होत आहे, बऱ्याच लोकांची उत्सुकता लागलेली आहे. जितके लोक या सभागृहामध्ये आहेत त्याच्या दोनपट लोक रस्त्यावर वाट पाहत उभे आहेत. जसं बाळासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये येतील ते सगळे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसोबत सभागृहात बसणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, की आपण एका अतिशय ऐतिहासिक कार्यक्रमाला आलेलो आहोत. या जाती व्यवस्थेमध्ये आपला वडार समाज अजूनही प्रचंड मोठ्या प्रमाणात अडकलेला आहे. या समाजाला या जाती व्यवस्थेतून बाहेर काढणं म्हणजे एखाद्या वाघाच्या जबड्यातून मटण बाहेर काढल्यासारखं आहे. त्यामुळे अनिल अण्णा जाधवांचं एकदा जोरदार टाळ्या वाजून पहिले अभिनंदन झालं पाहिजे. हे सोपं काम नाही. खुर्चीवर बसून चर्चा करत असताना, सल्ले देत असताना, हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे या सगळ्या गोष्टी बोलत असताना हजारो वर्षापासून इथल्या ब्राह्मणवादी जातीवादी व्यवस्थेमध्ये ज्या वडार समाजावर हजारो वर्ष अन्याय झालेला आहे, ज्या वडार समाजाचं हजारो वर्षापासून रक्त पिलं जात आहे, त्या समाजाला त्याचे मारेकरी समजून सांगणं सुद्धा किती त्रासाचं आहे. त्या समाजाला हे सांगणं किती अडचणीचं आहे. आणि हे काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आज अनिल अण्णा जाधवांनी समस्त समाजाला स्पष्ट सांगितलेलं आहे की पक्षविरहित, जात आणि धर्मविरहित फक्त एका पीडित मुलाला न्याय दिल्यामुळे आपण आदरणीय बाळासाहेबांचा सत्कार करण्यासाठी जमलेलो आहोत. हे पहिल्यांदा आपण नीटपणे समजून घ्या. बाळासाहेब आंबेडकरांनी जो लढा उभा केलेला त्या लढ्याची सुरुवात तुम्हाला नीटपणे समजली पाहिजे. महाराष्ट्रात पोलिसांची किती दादागिरी आहे हे आपल्या सोडून दुसऱ्या लोकांना काय माहिती. ज्यांच्या घरातली माणसं कुठल्या तरी पोलीस कोठडीमध्ये बंद आहेत, महाराष्ट्राची पोलीस तुम्हाला आजही माणसासारखी वागणूक देत नाही. तुमचे आमचे साधे एफ आय आर नोंदवून घ्यायला हे पोलीस तयार नाही आहेत. महिला गेल्या तर कुठल्या भाषेत बोलतात, तरुण गेले तर कोणत्या भाषेत बोलतात. या महाराष्ट्राच्या पोलिसांनी कायद्याचा हैदोस मांडलेला आहे. पोलिसांची मनमानी चाललेली आहे. इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांच्या आदेशावर जसं सीबीसीआयडी, ईडी, निवडणूक आयोग काम करतं, तसं महाराष्ट्रातले बरेच पोलीस हे इथल्या नेत्यांचे हस्तक बनून काम करतायत. आणि या पोलिसांना असं वाटतं की आमचं कुणी वाकडं करणार नाही. सोमनाथच्याही प्रकरणामध्ये तेच आहे. बीड जिल्ह्यातल्या संतोष देशमुखची हत्या झाली.
बऱ्याच आमदारांनी आवाज उठवला, हजारोचे मोर्चे झाले, महाराष्ट्रभर आंदोलन झाले, आपण सगळ्यांनी ते आंदोलन केलं. पण संतोष देशमुखची हत्या एका माणसानं दुसऱ्या माणसाची केलेली हत्या आहे, म्हणून त्याच्यातले जवळपास सगळे आरोपी अटक आहेत, एक कोणता तरी आरोपी फरार आहे. पण सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा माणसानं केलेला नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा सरकारनं केलेला खून आहे आणि सरकारला गुडघ्यावर आणणारा नेता बाळासाहेब आंबेडकर आहे. तुम्हाला वाटतं पोलिसानं मारलं, पोलिसानं नाही, पोलीस म्हणजे स्टेट, पोलीस म्हणजे गृह मंत्रालय आणि पोलीस म्हणजेच देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात सोमनाथ श्वसन विकारानं मेला, पुन्हा म्हणायला लागले हृदय विकारानं मेला. आता शेवटी शेवटी लाज नसलेला मुख्यमंत्री काय म्हणायला लागला? Acute coronary syndrome. आई माहिती रे का आजार आपल्याला? देवेंद्र फडणवीसनं शोधलेला आजार आहे. काय आजाराचं नाव? Acute coronary syndrome. महाराष्ट्राचा बेशरम मुख्यमंत्री, तुम्हा सगळ्यांना समजलं पाहिजे की एका बाजूला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असताना चांगले चांगले एम एस एम डी डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम केलं आणि सोमनाथला पोलिसांनी बेदम मारलं हे पोस्टमॉर्टमच्या डॉक्टरांनी सिद्ध केलं. आणि फडणवीस म्हणतात कोरोनरी सिंड्रोमनं आपला पोरगा वारला. त्या फडणवीसांचं नाक कापणारा नेता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि अभिमान या गोष्टीचा बाळगा, महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या बहिणी दीड हजार रुपयात गायब. किती हजार? अरे वारे वा बहिणी, ही बहीण आहे एक एक कोट रुपयाला बुटाच्या ठोकरीनं उडवणारी, याला म्हणायचं बहीण. अरे पैशाला भाळणारी माणसं, पैशा पुढे गोंडा घोळणारी माणसं, सत्ताधाऱ्यांपुढे गोंडा घोळणारी माणसं. आमचा एक शायर म्हणतो, चव्हाण सर, कि चमचागिरी करना कोई आसान काम नहीं है साहब. सोपं काम आहे का? चमचागिरी करना कोई आसान काम नहीं है साहब. हुनर चाहिए आदमी से कुत्ता बनने के लिए.
अरे एका बाजूला सत्ताधाऱ्यांपुढे गोंडा घोळणाऱ्यांच्या टोळ्या आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांच्या नाकात दम आणणारा नेता बाळासाहेब आंबेडकर. हा फरक आपण जरा नीट समजून घ्या. प्रश्न एकट्या सोमनाथचा नाही, महाराष्ट्रातल्या पोलीस कोठडीमध्ये सगळ्यात जास्त खून केले जातात ते पारधी, वडार, कैकाडी, घिसडी, मुस्लिम, महार, मांग या जातीच्या लोकांचे. आणि हे मर्डर्स एक माणूस आहे का? ज्यांनी ज्यांनी बाळासाहेब आंबेडकरांचं औरंगाबाद खंडपीठात ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांची भूमिका ऐकली, सतरा हजार माणसं पोलीस कोठडीत मारले गेली आहेत या दहा वर्षात. सतरा हजार पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडीमध्ये ज्यांना पाहिजे त्यांना मारायचं, ज्यांना पाहिजे त्यांना जेलमध्ये डांबायचं. कारण माणसानं मारलं तर खुनाचे गुन्हे दाखल होतात, पोलिसानं मारलं तर मेडल मिळतात. म्हणून इथल्या राज्यकर्ते, आमदार, खासदार, मंत्र्यांनी नवीन षडयंत्र आखलेलं आहे, आपल्या दुश्मनांना पोलिसांच्या स्वाधीन करायचं. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की पोलिसांवर या सगळ्या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल होणार आहे. एस I T स्थापन झालेली आहे. बहात्तर पोलिसांना आपण सस्पेंड केलेलं आहे. कमीत कमी बारा ते पंधरा पोलीस, जे जे आता I witness मंडळी सांगेल, बारा पंधरा पोलीस. आणि पोलिसांना आमचा इशारा आहे की कृपया जे कायद्यामध्ये आहे त्या पद्धतीनं तुम्ही काम करा. जर कायद्यामध्ये कोणी दोषी असेल त्याला नक्की जेलमध्ये टाका, पण तुम्ही कुणाच्या इशाऱ्यावर जर निष्पाप लोकांना असा जीव घेत असाल तर तुमच्या वर्द्या उतरवायला प्रकाश आंबेडकर मैदानात आहेत. आणि मला माझे मित्र अनिल अण्णा जाधवांचा अभिमान वाटतो की एका बाजूला समस्त महाराष्ट्रातलं आमचं ओबीसी असेल, भटका असेल, वडार, पारधी, घिसडी, आमचे हे सगळे समाज बांधव आज या सगळ्या जाती व्यवस्थेच्या चक्रव्यूहात अडकले असताना फुले शाहू आंबेडकरांचा झेंडा आणि विचार घेऊन मैदानात उभा असणारा नेता अनिल अण्णा जाधव यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. ही सत्तेची आणि पैशाची लढाई नाही, एक विचार आणि सिद्धांत घेऊन ते लढत आहेत. बांधवांना आपल्याला थोडा त्रास होत असेल, आई सुद्धा नऊ महिन्याच्या कळा सोसल्याशिवाय मुलाला जन्म देत बऱ्याच लोकांना बसल्या बसल्या चुळबुळ चुळबुळ चालू आहे तुमची. आता ही चुळबुळ, अरे आपल्या हजारो पिढ्या या देशात बर्बाद झाल्या आहेत. आता त्या बर्बादीतून आपल्याला बाहेर काढण्याचा जो प्रयत्न सुरू आहे हा एकट्या सोमनाथचा विषय नाही आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून भटक्या वडार पारधी घिसडी आपल्या समाजातल्या लोकांना गावागावात जाऊन विचारा की पोलिसांचा काय त्रास आहे. आणि हा सगळ्या त्रासाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांसारख्या नेत्याची आपल्याला आवश्यकता आहे, हे पहिल्यांदा नीट समजून घ्या. कोणी नाही आपल्या बाजूने उभा. मी आज अतिशय जबाबदारीने आपल्याला गोष्टी सांगत असताना ज्यांच्यापर्यंत आपला आवाज जात, बाळासाहेब आंबेडकर एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रातले सगळे दिग्गज टाटा बाटा गोयंका मित्तल सहारा रिलायन्स गोदरेज बजाज अदानी अंबानी शेकडो उद्योगपत्यांच्या फौजा एका बाजूला, सगळे हिरो यांच्या सोबत, सगळ्या हिरोईन यांच्या सोबत, कंगना राणावत तिकडच, हेमा मालिनी तिकडच, हिरो एका बाजूला, हिरोईन एका बाजूला, उद्योगपती एका बाजूला, मंत्रिमंडळ एका बाजूला, आणि या सगळ्यांना भिडणारा आणि यांना गुडघ्यावर आणणारा एक नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर एका बाजूला आहे. ही साधारण लढाई नाहीये आणि या लढाईमध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग आहे. प्रत्येकानं योगदान दिलंय. त्या प्रत्येक योगदान देणाऱ्या माणसाचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि मी आता माझ्या वडार बांधवांना एवढीच विनंती करतो की अरे आपण दगडापासून देव बनवले, आपल्या आयुष्याचं काय? दगडापासून देव बनवणारी आपली जात आहे, आपल्या आयुष्याचं काय? आजही आपल्याला आरडा बोंबा केल्याशिवाय आपलं कुणी ऐकायला तयार नाही. आजही आपल्याला इथल्या आमदार खासदार मंत्र्यांना विचारा ना, एका तरी प्रस्थापित माणसाला वगळून कुणी आम्हाला तिकीट तरी देतं का? तिकीट देणार आहे का कुणी आम्हाला? कोणच देणार नाही. यांच्याच घर ठरलेले आहेत, यांचे नेते ठरलेले आहेत, यांचे जिल्हे ठरलेले आहेत. पण याच पुण्यात इथल्या ब्राह्मणवादी पेशव्यांच्या विरोधात एक वडार समाजातल्या अनिल जाधवांना लोकसभेला उतरवणारे नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. एक लाख मतं घेऊन पुण्यातल्या पेशव्यांच्या नाकात दम आणला अनिल अण्णा जाधवांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. बाळासाहेब आंबेडकरांची इच्छा की वडार समाजातला माणूस खासदार झाला पाहिजे, वडार समाजातला माणूस मंत्री झाला पाहिजे, इथला आदिवासी पारधी भटका आमदार खासदार मंत्री झाला पाहिजे. फक्त जिंदाबाद आणि मुर्दाबादचे नारे लावण्यात आपल्या पिढ्यान पिढ्या गेल्या. तुम्हाला सत्ता देणारी ताकद आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर.
ठीक आहे, आपली माणसं जिंकली नसतील, पण बाळासाहेब सगळ्यांना मैदानात उतरवतात आणि अनेक लोकांना जिंकवतात. मी माझ्या बांधवांना एवढीच विनंती करतो, वडार समाजाच्या बांधवांना, की कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्र सुद्धा दगडाला चावत नाही. कुत्र सुद्धा दगड मारणाऱ्याला चावत. खरंय की खोटं आहे? कुत्र्याला सुद्धा आपला शत्रू कळतो. माझ्या सगळ्या भटक्या वडार, घिसडी, पारधी, वेगवेगळ्या मागासवर्गीय लोकांना माझी विनंती आहे की आपले शत्रू ओळखा. आपला सगळ्यांचा रक्त पिणाऱ्या या ब्राह्मणवादी व्यवस्थेला ओळखा. या व्यवस्थेतून आपल्याला बाहेर काढणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखा. त्यांच्या ताकदीला आणि संविधानाला समजून घ्या. अरे, ज्यांना आपल्या सावल्या चालत नव्हत्या, ज्यांना आपला वडार समाज सुद्धा चालत नव्हता, पण आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वतःला किती मोठा मानू द्या, आपल्या दरवाजात हात जोडून मताची भीक मागायला उभा असतो. ही ताकद या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आहे आणि आपण प्रत्येक समाजासोबत आज आपण उभं राहू शकतो. मी फक्त एक शेवटची विनंती करेन, मला माहित नाही किती लोकांना समजेल. एक आमचा शायर म्हणतो की "आहों से पत्थर पिघलेंगे, इस धोखे में मत रहना." जास्त ना लोकांना वाटतं रडल्याने, ओरडल्याने आम्हाला न्याय मिळेल. काय म्हणतो? "आहों से पत्थर पिघलेंगे, इस धोखे में मत रहना और कहीं तुम्हें इंसाफ मिलेगा, इस धोखे में मत रहना. इस देश के जर्रे जर्रे पर तुम्हारा हक है, मगर कोई बुला बुला के देगा, इस धोखे में मत रहना." तुमचा हक्क सगळीकडे आहे, तुमचा अधिकार आहे, पण तो अधिकार कुणी आम्हाला बोलून देणार नाही. तो अधिकार आपल्याला हिसकावून घ्यावा लागणार आहे. मी आज समस्त वडार समाजाचे आभार मानतो आणि अण्णा जाधवांचे आभार मानतो की आपण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा लढा, बाळासाहेबांचा प्रत्येक जाती आणि धर्मासाठी गेल्या चाळीस वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर लढत आहेत, त्यांचा हा लढा आपण समाजापर्यंत पोहोचवत आहात. त्याबद्दल अनिल अण्णा जाधवांचंही मी अभिनंदन करतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. जय भीम, जय वडार.